गाठ्या गाठ्यात नका घेऊ, चांगला चांगला घ्या.
काठी काठी बनकाठी नागेलीच्या पाना फुटली देठी, आठ खडे नऊ धारा काडी मोडली ओ पुढच्या बारा चल पुढचा पुरा मारलंकेचा हुडा चक्रसभे मंदी भरल्या तोरणा मंदी द्याहो आमच्या बैलाला जोड मटाटीचा झाडा मग जा आपल्या घरा एक नमन कवडा.
पाहिजे अधिक
आएंगे. तोंडातून बोट काढ. टाटा कर, टाटा कर,
तब्बल खा.
टाटा कर.
त्या बाप तर हरपला म्हणे तू काल काल सांगे रात्री संध्याकाळी नाही बाबा, आज नाही, आज नाही.
झडझडती पाणी पडती खालचा पदर वर करती पाऊल हो दणका.
गेला तो ना. आता
साहेब याव साहेब.
आता पुऱ्या चालू झाल्या खालच्या.
हो नाही बे.
डेडा डेडा
ये रे.
हा लाईव्ह घेऊ आम्ही तुम्हाला.
आडवा काढलो.
निल्या
काटा उभा राह.
अबे मारीन ना बे तुले ते नाही मारत. हा रे भाऊ, लाईव्ह आहे तू पाहिजे, लाईव्ह आहे, लाईव्ह लाईव्ह आहे, लाईव्ह.
लाईव्ह लाईव्ह पकड.
पुढे लावून
याचा फोटो काढ.
हा
ये इकडं. कॅमेरा तुझ्याच कॅमेऱ्यात काढणार ते पहिले.
हे घे दाखव.
तर आपण आलेलो आहोत आता इथं आणि आमचे कार्यकर्ते मी आलो रे बा, थांब रे बा म्हणतात नाही मामा मामा मला मला काढायचा आहे फोटो माझ्या मामाच्या मनाने.
तिकडे पाय
मोबाईल तिकडे हॅपी पोया रे बा. दरवर्षी फोटो राहते ना.
दरवर्षी राहते आपले. भाई.
चिंटू मामा बी आहे ऑनलाईन मध्ये, त्याला पोया दाखवतो मी. कुठे गेला मग दिसून नाही राहिला चिंटू मामा.
कोण रे?
हो, काढ मामा. लयच गोरा दिसून राहिला पिवळ्या टी शर्ट ना रे.
अरे त्यापेक्षा मी
अबे मी दिसू राहिलो तसा.
हात नव्हे, हात ना बाबाच्या पोरा. हा झडती झडती पोयाची झडती. एक दोन तीन साडे माळे तीन. हा झडती झडती पोयाची झडती. एक दोन तीन झडती. हा नाही हा घ्या. कोण घेऊन राहिलं?
या जवाई जवाई जवाई.
कोण घेऊन राहिला आता? हा घ्या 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 घ्या. एक घ्या एक घ्या. हा हा
एक एक घ्या,
या.
एक घ्या एक घ्या. लाईव्ह मध्ये घ्या.
नाही नाही आणला ना, चालते काही नाही होत.
हा हा लाईव्ह मध्ये
एक एक घ्या, थोडी लहानची घ्या, पण घ्या.
हे घे रे साहिल, लाव रे व्हिडिओ.
लाईनची घ्या, लाईनची.
अरे मोरा पुणेश्वरा तुंबा गेला दोन गडा दोन गडली आपली माती ते दिली हो पारावतीच्या हाती.
नाही म्हणजे ना एक नाही, सर्व मागं घे.
पारावतीनं घडवले नंदी ते नेले तोरणामंदी पुई चाले ढबकत पोया बरे हो चमका एक नमन कवडा पार्वती.
हा आता झालं.
जबरदस्त.
बबल्याला घ्या. हा घे.
हा बाबल्या
घे ना घे ना.
मला नाही म्हणत.
मग काय व्हिडिओ काढला काय माहिती तुझ्या.
व्हिडिओ व्हिडिओ शूटिंग करून राहिलो. नाही, व्हिडिओ टोपी घालायला लागते.
म्हणा मी लहानची हर हर माझे तो म्हणते तुले ते नाही म्हणताय.
हा बस आता लाईव्ह मग
एक नंबर गवळा पार्वती.
झाली धरती असं करा.
राजी म्हणा.
म्हणा म्हणा म्हणत जा ना, झडत्या मनास लागत ना.
हे हे बनते कास्तकार आहे ना तू, एखादी तर म्हण.
हे तुझे सगळ्या याच्यात दिसन ना. म्हण घे.
म्हणले कवडू दा म्हणते.
हा हे कसे असे वयाने येऊ द्या थोडीशी, वयाने आली पाहिजे ना, वाटत नाही राहिलं. तुम्ही कसे सडसड तर रक्त असं थंडावलं कहून बुडे बाडे म्हणून राहिले. हा कौलू आबा इथं.
चाल म्हणे.
हा घे का तुले घेतो मी पहिले.
बाबाचा घे.
हा अरे थांब रे बा, फटाके नका फोडू. पोया पोया तेरे संग प्यार नाही छोडनाच म्हणते आपले डफलीवाले आबाजी.
हम्म असं का?
हा म्युझिक
काय जा मामा झोका नाही. एका ठिकाणी बसले तरी होते नाही बैल.
सिम्बा घेतला बैलासोबत काढला फोटो,
काढला काढला. बायको
काढला का फोटो त्याचा रे?
कोणाचा?
कोण आला?
आहे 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 नाही आणतो.
अच्छा हो, पहिलं यायचे असं.
हो, थोडा लेट केला वाजवण्याचे पैसे नेमके म्हणून आता पूजा घेऊन या बे ढोबळ्या. ये तिथपर्यंत पोया, ये पोया आणि घेणार बा पोया आणि वारे पोया.
पूर्णाच्या पोया.
आवाज घ्या, आवाज एका धरती गिरती उद्या
उद्या आवाज उद्या.
वारे पोया.
आया पोया.
आया रे पोया.
व्हिडिओ हे करत आहे का तू?
लाईव्ह मध्ये आपण आम्हाला सस्ते धंदे नाही, डायरेक्ट परमनंट शेवट. नंतर हे बी ते कामात नाही ते युट्यूब, इंस्टाग्राम इंस्टाग्राम बाकीचे पाहिजे आपण हे राहतो ते. अरे वा रे वा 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 वा. मायवाला बाप तुम्ही येता बाप.